चौक जिल्हा परिषद मतदारसंघात एकच आवाज आहे, तर तालुक्यातील साजगाव, वडगाव, वासंबे मध्ये एक भगवाच फडकणार अशी गर्जना सेनेचे नेते हनुमान पिंगळे यांनी केली आहे. हनुमान पिंगळे यांची याच विषयावर रोखठोक मुलाखत पहा. रायगड जिल्हा परिषदेची निवडणूकची रणधुमाळी सुरू झाली आहे. खालापूर तालुक्यामध्ये अर्ज भरण्याची मोहीम सुरू आहे. काही शिवसेनेचे अर्ज भरलेले आहेत, उद्याही काही अर्ज दाखल होतात. आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, खालापूर तालुक्याचे सेनेचे प्रमुख हनुमान शेठ पिंगळे. एक दिग्गज व्यक्तिमत्व आहे. ह्या व्यक्तिमत्वाकडे आपल्याला जाणून घ्यायचं आहे की ह्या तालुक्याची नेमकी आता आगामी नगर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक कशी असेल आणि त्यांच्या नेमकं त्यां त्यांच्या डोक्यात नेमकं कसा हा विजय असेल, आपण जाणून घेऊ त्यांच्याकडूनच. दादा, मला सांगा की ही निवडणूक आपण आता कशी कशा प्रकारे लढवतो जिल्हा परिषद पंचायत समिती?
आजची जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे, जी पंचवीस वर्षाचे बालेकिल्ला शिवसेनेचा आहे तो तसाच अबाधित आम्ही राखण्याचा प्रयत्न करणार आणि शंभर टक्के राखणार. ह्यापुढे आमच्या थोड्या दिवस चर्चा चालली होती तिकीट कोणाला मिळेल काय मिळेल, पण तिकीट मिळाल्यानंतर सर्व शिवसैनिक एकत्रित येतात, एकत्रितपणे काम करतात आणि आम्ही शंभर टक्के विजयी होई खात्री देतो तुम्हाला.
मला सांगा, चौकमध्ये काय होऊ शकतं यावेळी?
चौकमध्ये काही फरक पडणार नाही. थोडासा एका घरात कशी भांड्याला भांडं लागतं त्या प्रकारे थोडीशी भांडी एकामेकाला लागली होती, पण ती भांडी आता परत व्यवस्थित लावलेली आहेत आम्ही. त्यामुळं कुणीही आमच्या चौक जिल्हा परिषदेचा उमेदवाराचा पराभव करू शकत नाही.
तशीच अवस्था आपण साजगावमध्ये बघूया. अगदी काही लोकं फक्त आज घेतली नाही आहेत, माझं त्यांच्याशी बोलणं झालं, परंतु साजगावमध्ये तुमचा तुम्हाला जे वातावरण आहे ते बऱ्यापैकी दिसतंय. तुमच्या अँगलने साजगावचा विजय नेमका कसा असेल?
साजगावचा विजय थोडा टकरीचा आहे हे शंभर टक्के, कारण राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष आहे, आर्थिक परिस्थितीने तो मोठा आहे आणि समोरचा आता उमेदवार आम्ही जो दिलेला आहे तो मागच्या थोड्या ह्याच्यामध्ये कमी पडल्यामुळं आता परत त्याला जो दुसरा पंचायत समितीचा उमेदवार आम्ही मराठी समाजाचा त्यांना जोड दिलेला आहे, त्यामुळं आम्हाला त्या उमेदवाराची भीतीच नाही राहिलेली आता, कारण आम्ही शंभर टक्के तिथेही विजयी होऊ.
आपण आता येऊ वडगावमध्ये येऊ. वडगावमध्ये काय वाटतं ह्यावेळी? जुन्या आपण जुन्या जे सैनिकाला संधी दिलेली आहे आणि जिल्हा परिषदला आपण आत्माराम एक जुने निष्ठावंत पक्षाने कार्य कार्यकर्ते आहेत ते.
साहेब, तिथं परिस्थिती अशी आहे, जुना कट्टर शिवसैनिक म्हणजे जन्मापासून म्हणला तरी चालेल अशा माणसाला तिथं उमेदवारी दिले. नाती गोती दोस्ती सर्व पक्षाची सर्व जातीची लोकं त्याच्या पाठीशी आहेत. आर्थिक परिस्थिती कमी असली तरी पाठबळ जो आहे, मतदारांचा पाठबळ आहे तो त्याच्या पाठीमागे, त्याच्याबरोबर तसाच जुना शिवसैनिक आम्ही दिलेला आहे यशम पाटील, त्याच्या पाठीमागे तशीच परिस्थिती आहे. त्यामुळं आम्ही त्या वार्डात देखील विजयी शंभर टक्के होणार.
काही अशी कुरबुर दिसते, काही लोकांना मध्यंतरी असं आलं होतं व्हॉट्सअपला की काही लोक राजीनामे दिले आहेत, हे खरं आहे का? काय नेमकं चित्र आहे आता? ती ही लोकं कुठे आहेत?
कोणी राजीनामा दिलेला नाही, उगाच घाबरवण्याचा प्रयत्न करतायत. एखाद्या को याला कसं आपण दगड मारतो की दगड मारल्यानंतर तो पळून जातो, तसं थोडंसं लोकांनी दगड त्यांना मारली होती की तुम्हाला तिकीट दिलं नाही, तुम्हाला हे केलं नाही, तसं काय नाही, तेही शांत झालेत. हे अफवा आहे, थोडासा कोणीतरी व्हॉट्सअपला पाठवलं असेल, पण तसं काही नाही, सगळे आमच्या एकमताने बरोबर आहोत.
अच्छा, राष्ट्रवादीचे राष्ट्रवादीचा पक्ष आहे, खोपोलीमध्ये जसा प्रचार झाला तसा आता खालापूरमध्ये बघायला मिळेल का राष्ट्रवादीच्या विरोधात?
शंभर टक्के ना, राष्ट्रवादी विरोध लढणारच आम्ही, करणारच. त्यांच्याकडे परिस्थिती अशी आहे, पैसा आहे, उमेदवार आहे, मोठा आहे पैशानी, पण आमच्या इथं एक शाखा प्रमुख निघाला त्याच्या पाठीमागे पंचवीस लोकं निघतात, त्यांच्याकडे एक पुढारी निघाला तर दोन लोकं निघतात. हा आमच्यात त्यांच्यात फरक आहे. शाखा पक्ष असू दे ना, काय फरक? शाखा पक्ष तालुक्यात आहे कुठे? शाखा पक्ष तालुक्यातच नाही आहे. हे दोन चार लोकं वगळली. खालापूर नगरपंचायत थोडी आमच्या चुक चुकीमुळे शाखा पक्ष ताब्यात गेली, नाही तर कधीही शाखा पक्ष याच्यामध्ये कुठल्या याच्यात इलेक्शनमध्ये विजय झाला दाखवा ना. जिल्हा परिषद गेल्या पंचायत समिती एवढ्या वर्षात बालेकिल्ले आहेत, कधी शाखा पक्ष कुठे निवडून आला? एक जी वासांबीची तिकडची सीट होती ती समाजावर निवडून येते, त्यांच्या त्यांच्या ताकदीवर नाही.
आता आपल्या मागच्या वेळी इतक्या वर्षात आपली कामं केलीच आपल्या आपण सगळ्यांनी गावागावात, काय नेमकं या सगळ्या ग्रामीण जनतेला तुम्ही सांगाल यावेळी शिवसेना नेमकं का मदत करा?
आमचा चौक जिल्हा परिषद वार्ड पहिला ह्या मा इकडे होता, ह्या साईडला होता, चौक अलग होता. त्या वार्डामध्ये आमच्या इकडच्या माझ्या कलोती जी आता हे प पंचायत समिती त्याच्यामध्ये उल्हासराव बुरकेंच्या मिसेस विजयताई बुरके यांनी ह्या ह्याच्यामध्ये पाच वर्षामध्ये कमीत कमी सात ते आठ कोटीची कामं केलेली आहेत. प्रत्येक गावामध्ये त्यांनी रस्ता, लाईट, पाणी ही व्यवस्था केलेली आहे. त्यांचे उपकार जनता कधीही विसरणार नाही. त्याच्यानंतर मालती खांडेकर सभापती होत्या, त्यांनी देखील या विभागामध्ये आमच्या काम केलं आहे, त्यामुळे जनता ब आमच्या पाठीशी आहे. आणि त्यांनी जे कामं केलीत त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून माझा मुलगा माझा मुलगा असून देखील तो शिवसेनेचा उमेदवार आहे, शिवसेनेचा क- तिथला कार्यकर्ता आहे, त्यामुळं त्याला देखील जनता त्यांच्याप्रमाणे वागणूक दिली आणि त्याला शंभर टक्के विजयी करतील.
तर हे होते हनुमंत शेठ पिंगळे. त्यांनी सांगितलं की उमेदवार सगळे चांगले आहेत, विकास कामं आम्ही केलेली आहेत आणि यावेळी शिवसेनेचा चमत्कार दिसेल, शिवसेनेचा भगवा फडकवला जाईल अशी आशा मात्र त्यांनी व्यक्त केलेली आहे.